Offer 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 S K enterprises घेऊन आले आहेत कॉपर वॉटर प्युरिफायर फक्त तीन हजार नऊशे नव्याण्णव रुपयेमध्ये. तसेच जुने द्या आणि नवीन घेऊन जा. त्याचबरोबर महालक्ष्मी आटा चक्की फक्त अकरा हजार नऊशे नव्याण्णव रुपयेमध्ये. पत्ता एच डी एफ सी बँकेजवळ, मिरज रोड, सांगोला.
माणदूत एक्सप्रेस, आवाज जनसामान्यांचा.
शिरभावी प्रादेशिक नळ पाणी पुरवठा योजनेची सत्तावन्न गावांकडे तब्बल एक कोटी चाळीस लाख रुपयांच्या घरात थकबाकी. तालुक्यासाठी वरदान ठरलेल्या शिरभावी प्रादेशिक नळ पाणी पुरवठा योजनेची सत्तावन्न गावांकडे नोव्हेंबर अखेरची थकबाकी तब्बल एक कोटी एकोणचाळीस लाख त्र्याहत्तर हजार दोनशे चौपन्न रुपयांच्या घरात गेली आहे. आतापर्यंत नऊ लाख एकोणऐंशी हजार सहाशे सहा रुपयांची थकबाकी वसूल झाली आहे. सध्या फक्त नऊ गावांना मागणीनुसार पाणी पुरवठा केला जात आहे. विशेष म्हणजे दोन हजार अठराच्या दुष्काळात नागरिकांना पिण्याच्या पाण्याची टंचाई जाणवू नये म्हणून शिरभावी पाणी पुरवठा योजनेतून मंगळवेढा व पंढरपूर तालुक्याला पाणी पुरवठा केला होता. मात्र गेल्या पाच वर्षापासून मंगळवेढा आणि पंढरपूर पंचायत समितीसह सांगोला पंचायत समिती व सांगोला तहसील कार्यालयाकडे शिरभावी पाणी पुरवठा योजनेची थकबाकी आहे तशीच आहे. ऐन उन्हाळ्यात देखील वेळेवर पाणी पुरवठा होणारा तालुका म्हणून सांगोला तालुक्याची ओळख आहे. दुष्काळी भागात सांगोला तालुक्याची जीवनदायिनी ठरलेली शिरभावी पाणी पुरवठा योजना थकबाकीमुळे आर्थिक संकटात सापडली आहे. शिरभावी पाणी पुरवठा योजनेची थकबाकी अशी: शिरभावी दोन लाख चोपन्न हजार एकशे त्र्याण्णव, संगेवाडी एक लाख त्र्याहत्तर हजार चौदा, मेथवडे आठ लाख एकोणीस हजार पाचशे तेहतीस, माळीवस्ती दोन लाख पाच हजार नऊशे बासष्ट, देवळे ब्याण्णव हजार आठशे त्र्याहत्तर, मांजरी सहा लाख सत्तेचाळीस हजार दोनशे चौऱ्याहत्तर, बामणी नव्वद हजार पंच्याण्णव, सावे एक लाख चौऱ्याहत्तर हजार एकशे एकोणचाळीस, धायटे एक लाख सात हजार चारशे चव्वेचाळीस, चिंचोली दोन लाख तेरा हजार सत्तावन्न, हल दहिवडी चौदा हजार पाचशे सहासष्ट, वाकी शिवणे एक लाख बावन्न हजार आठशे सदतीस, शिवणे अठ्ठ्याऐंशी हजार नऊशे दहा, खिलारवाडी पंचेचाळीस हजार चारशे पासष्ट, महूद चौदा लाख सेहेचाळीस हजार, महिम एक लाख त्र्याऐंशी हजार आठशे एकोणचाळीस, देवकतेवाडी एक लाख पंचेचाळीस हजार एकशे एकोणतीस, खवासपूर तीन लाख सत्तर हजार एकशे चोवीस, एखतपूर ब्याऐंशी हजार आठशे नऊ, लोटेवाडी एक लाख एकोणनव्वद हजार पाचशे पन्नास, कटफळ चौतीस हजार सहाशे तीन, अचकदाणी एक लाख शहाण्णव हजार चौतीस, लक्ष्मीनगर चार लाख नऊ हजार तीनशे एकावन्न, सोनलवाडी सत्तर हजार चारशे बासष्ट, बागलवाडी सहा हजार चार, वाकी नरळे वस्ती तीन लाख अडुसष्ट हजार आठशे सदुसष्ट, वाकी घेरडी अकरा लाख पाचशे एकाहत्तर, वाणी चिंचोळे एकोणीस हजार दोनशे एकाहत्तर, आलेगाव एक लाख चो अठ्ठावीस हजार चारशे ब्याऐंशी, घेरडे सदतीस हजार नऊशे अडतीस, वाडेगाव अकरा हजार अकरा लाख अकरा हजार चारशे सहा, मानेगाव आठ हजार सहाशे एकोणीस, डोंगरगाव सव्वीस हजार तीनशे अडतीस, सोनंद एकोणतीस हजार चाळीस, लोणविरे एक त्रेसष्ट हजार नऊशे सात, हनुमंतगाव तीन हजार एक्केचाळीस, कडलास बेचाळीस हजार सहासष्ट, आगलावेवाडी एक लाख नऊशे चोवीस, बुरंगेवाडी एक लाख सेहेचाळीस, कारंडेवाडी दोन लाख सदतीस हजार आठशे बहात्तर, तरंगेवाडी एकोणऐंशी हजार सातशे बत्तीस, भोपसेवाडी एक लाख वीस हजार आठशे तीन, नाझरे एक लाख तीन हजार नऊशे अठ्ठ्याहत्तर, वझरे तीन लाख एकोणीस हजार सहाशे नव्याण्णव, अनकढाळ अठ्ठेचाळीस हजार पाचशे छप्पन्न, अजनाळे दहा हजार तीनशे अठ्ठेचाळीस, मंगेवाडी एक लाख सत्तेचाळीस हजार एक्क्याऐंशी, गोडसेवाडी पंच्याऐंशी हजार चारशे बहात्तर, अकोला दोन लाख बावन्न हजार सातशे एकोणऐंशी, कोळा सहा लाख बावीस हजार पाचशे पंधरा, बुद्धेहाळ चव्वेचाळीस हजार सहाशे पन्नास.